नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे किसान ॲग्रो या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण आज बघणार आहोत महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जिल्ह्यातील कांदा बाजार भाव. तर पुणे जिल्ह्यातील म्हणजेच पुणे पिंपरी, पुणे खडकी, पुणे मोशी आणि पुणे गुलटेकडी या बाजार समित्यांचा संपूर्ण कांदा बाजार भावाचा आढावा या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर मित्रांनो, हा व्हिडिओ पूर्णपणे बघा, कुठेही स्किप न करता, आणि चॅनलला नवीन असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा नवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी. चला तर बघूया. बाजार समिती आहे पुणे मोशी, कांदा आहे उन्हाळ, तर आवक आहे 884 क्विंटलची पुणे मोशीत. कमीत कमी दर 4800, तर सर्वसाधारण दर आहे मीडियम कांद्यांना सरासरी भाव 4900 रुपये क्विंटल, तर जास्तीत जास्त दर 5000 रुपये क्विंटल. तर इथे कांदा दरात चांगली वाढ बघायला मिळत असून पुढील बाजार समिती आहे पुणे पिंपरी बाजार समिती. कांदा आहे लोकल, तर उन्हाळ कांदा असून आवक आहे 11 क्विंटलची, तर आवक खूप कमी बघायला मिळत आहे. कमीत कमी दर पुणे पिंपरी 4700 रुपये क्विंटल, तर सर्वसाधारण दर आहे सरासरी भाव 5000 रुपये क्विंटल, तर जास्तीत जास्त दर 5300 रुपये प्रति क्विंटल कांदा विकलाय. तर पुणे पिंपरीत कांदा दरात चांगली वाढ बघायला मिळालेली आहे. तर पुढील बाजार समिती आहे पुणे खडकी बाजार समिती. कांदा लोकल, आवक 25 क्विंटलची, कमीत कमी दर 2200, सर्वसाधारण 3000, तर जास्तीत जास्त 3800. तर पुढील बाजार समिती गुलटेकडी, पुणे गुलटेकडी. तर पुणे गुलटेकडी बाजार समिती कांदा लोकल, आवक आहे 7772 क्विंटलची. पुणे गुलटेकडीत आवक चांगल्या प्रमाणात असून कमीत कमी दर 3200, सर्वसाधारण 4000, तर जास्तीत जास्त 4800 रुपये क्विंटल. तर हे होते पुण्याचे कांदा बाजार भाव.